नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार 5 डिसेंबर 2025. महाराष्ट्रात सध्या तुरीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा सविस्तर माहिती. पण मित्रांनो, अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसतं तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच बाजारभावाचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. पहिली बाजार समिती आहे हिंगोली. तुरीला आवक आलेली आहे 80 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5990 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6240 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6490 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुरुम. आवक आलेली आहे 16 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6200 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6301 रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर. लाल तुरीला आवक आलेली आहे 15 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 6760 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6760, तर जास्तीचा दरसुद्धा 6760 रुपये मिळालेले आहे. पुढील बाजार समिती लातूर. लाल तुरीला आवक आलेली आहे 324 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे लातूर या ठिकाणी तुरीला 5951 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6300 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6500 रुपये. पुढील बाजार समिती अकोला. लाल तुरीला आवक आलेली आहे 133 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6511 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6835 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती. लाल तुरीला आवक आलेली आहे 753 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 6550 रुपये, सर्वसाधारण दर 6722 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6895 रुपये. पुढील बाजार समिती धुळे. लाल तुरीला आवक आलेली आहे 13 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 5300 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 5300 रुपयाचा.